साक्री तालुक्यातील महिर गावातील अल्पवयीन मुलीच्या निर्घृण हत्याप्रकरणी साक्री या ठिकाणी जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. राजकीय दबावापोटी प्रकरण दाबण्याचा प्रकार होत असल्यामुळे त्यांना जनआक्रोश आंदोलन करण्याची ही वेळ आली. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील महिर गावातील अल्पवयीन युवतीची निर्घृण हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणात पोलीस प्रशासनावर राजकीय दबाव असल्यामुळे गुन्हा दाखल करत नसल्याचा आरोप करत हजारोंच्या संख्येने जनसमुदायाने साक्री शहरातून पोलीस ठाण्यासमोर जन आक्रोश आंदोलन हा केला. या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत असताना या विभागातील आमदार व यांच्यासह पोलीस प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी निषेध करत करण्यात आला. याबाबत सविस्तर असे की दिनांक 22 ऑक्टोबर रोजी साक्री तालुक्यातील इच्छापूर गावात असलेल्या यात्रेनिमित्त महिर येथील 14 वर्षीय युवती आपल्या सहकारीसोबत या ठिकाणी आलेली होती. या ठिकाणी कुमारिकेसोबत 5 ते 7 तरुणांनी अपहरण करून तिची निर्घृण हत्या केल्याचा प्रकार सांगण्यात आले. इच्छापूर गावाच्या पुढे राष्ट्रीय महामार्ग लगत असलेल्या हॉटेलजवळ तिला टाकून पोबारा केल्याचा प्रकार या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी सांगितले. या हत्येच्या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास चालढकल केल्यामुळे खुनाचा प्रकार नसून अपघात असल्याचे भासविण्याचा प्रयत्न चालविलेला होता. या ठिकाणी पोलिसांनी चालढकल केल्यामुळे पोलीस प्रशासनावर दबाव असल्याच्या या आंदोलनातून सांगण्यात आले. तालुक्यातील जनतेने हजारोंच्या संख्येने एकत्र येत पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले. यात घडलेल्या घटनेचे कथन केले आहे की अल्पवयीन युवतीचे अपहरण करत तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला असल्यामुळे मृतक अल्पवयीन युवतीने विरोध केल्यामुळे तिच्या डोक्यात घाव घालून तिला निर्घृण हत्या केल्याचे समजून आलेले आहे. या दरम्यान या ठिकाणी असलेले अधिकारी यांनी चालढकल केल्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी व असंवेदनशील जबाबदारी बाळगल्यामुळे निलंबनाची कारवाई करण्यात यावी असे या ठिकाणी आंदोलनातून मागणी करण्यात आली आहे. संशयितांना लवकरात लवकर जेरबंद करून त्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई व शिक्षा व्हावी यासाठी निवेदनातून मागणी करण्यात आलेली आहे व यापुढे देखील कोणत्याही लेकीबाळीवर असा क्रूर प्रसंग होऊ नये याची खबरदारी घेण्यात यावी. घनिष्ठ कृत्य कोणीही समाजातील विघातक प्रवृत्ती करणार नाही असे निवेदनातून नमूद केलेले आहे. या दरम्यान आंदोलकांच्या भावना लक्षात घेता पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याशी चर्चा करून गुन्हा दाखल करण्याची तयारी दर्शवली होती व मृत युवतीच्या आईने साक्री पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली असून पुढील तपास सुरू आहे. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
मारेकऱ्यांना, रुपालीताईच्या मारेकऱ्यांना, रुपालीताईच्या हत्याकारांना, रुपालीताईच्या हत्याकारांना, पोलीस अधिकारी DYSP, police अधिकारी DYSP.
कळकळीची एक सूचना घेतली पाहिजे. सूचना न घेता मला एक म्हणायचे, जर आता आपला 302 गुन्हा हा दाखल 2020ला नाही, हा त्यांनी सुद्धा दोन शब्दांनी सांगावं. हा मला अजूनपर्यंत माहिती नाही, त्या माहिती कळावं. मला एक म्हणायचंय, आपल्या आई बहिणीवर ही बेतलेली ही त्यांच्यावर नसून माझ्या बहिणीवर बेतली. ही माझी स्वतःची बहीण आहे, माझी स्वतःची मुलगी असं म्हणून समाप्त समाजाने हे निश्चय आमदार व DSP SP यांच्यावर धिक्कारचा.
एक मिनिट, एक मिनिट, बसून घे खाली, बसून घे बाई, बस. आज सर्वांनी शांतता पाळा थोडी. खाली बसून घ्या, खाली बसा, खाली बसा.